नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण डाळिंब संदर्भातली माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे आणि ती म्हणजे थंडीच्या काळातही डाळिंब कशा पद्धतीनं सेटिंग झालं पाहिजे, कोणत्या पद्धतीनं काळजी घेतली पाहिजे, काय फवारे घेतले पाहिजे, या संदर्भातली सर्व माहिती मित्रांनो आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. नव्हे तर त्यासाठी मी एक जो फवाऱ्याचा जो कॅलेंडर आहे, जो तक्ता आहे, तो तक्ताच मी आपल्याला दाखवणार आहे. तर तो आपण नक्की बघू शकता. आणि माझ्या चॅनलवरती जर आपण नवीन असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर पहा मित्रांनो, आपण समोर पाहताय ही डाळिंबाची बाग जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के सेटिंग झाली म्हटलं तरी चालेल, कारण बघू शकता खूप छान सुंदर अशा कळ्या आणि मादी कळ्या आहेत आणि त्यातले त्यात काही कळ्या सेटिंगसुद्धा झालेल्या आहेत. आपण बघू शकता खूप छान सुंदर अशी बागी सेटिंगच्या आता पिरियडमध्ये आहे. तर याच्यामध्ये मित्रांनो जी काळजी घेतलेली आहे, जे फवारे घेतलेले आहेत, कोणत्या प्रकारचे फवारे घेतलेत, कशा पद्धतीने काळजी घेतली, कोणते फवारे घेतलेत, याचं सर्व आपण विश्लेषण पुढं दाखवणार आहे. तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघू शकता जवळपास आता ही तिसऱ्या वर्षाची बाग आहे, तिसऱ्या वर्षाला धरलेली आहे आणि बघू शकता खूप छान सुंदर अशी मादी कळी ह्या बागेवरती आपल्याला दिसत असेल आणि काही सेटिंगसुद्धा झालेली आहे. पहा खूप छान सुंदर अशी कळी लागलेली आहे ह्या बागेला आणि जवळपास ऐंशी नव्वद टक्के हा बाग सेटिंग झाला असं झाल्यासारखाच आहे, बघू शकता. तर याच्यामध्ये मित्रांनो पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक पाण्या पाण्याच्या वेळेस खता ड्रीपद्वारे खत देणे, फवारे वेगवेगळे घेणे. दुसरी गोष्ट बागेमध्ये सेटिंग काळामध्ये मधमाशी फिरणं, हे सुद्धा सगळ्या गोष्टी मित्रांनो याच्यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या सर्व गोष्टी ह्या बागेच्या बाबतीत जुळून आलेल्या आहेत. म्हणूनच मित्रांनो ही बाग आपणाला ऐन थंडीमध्ये सुद्धा सेटिंग झालेली दिसत आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला याच्यामुळे मध्ये जे फवारे घेतलेत, कशा पद्धतीने काळजी घेतली त्याचं कॅलेंडर दाखवणार आहे. औषधाचं, फवारणीचं आणि खताचं नियोजन कसं असतं ही सर्व माहिती आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
तर याच्यामध्ये मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे सेटिंग काळामध्ये मधमाशांचा खूप प्रॉब्लेम असतो. अशा वेळेस मित्रांनो मधमाशांच्या पेट्या आणून मग हे बागेला सेटिंग करण्यासाठी खूप मोठी मदत झालेली आहे. तुमच्या बागेवरती जर कळी भरपूर असेल पण जर मधमाशी जर नाही फिरली तर मित्रांनो तुमची बाग मादी कळी असूनसुद्धा ती गळून जाणार आहे, कारण तिच्यामध्ये परागीभवन हे झालेलं नसतं. आणि त्यासाठी मित्रांनो आम्ही ज्या मधमाशाच्या पेट्या आहेत त्या पेट्या जागोजागी ठेवलेल्या आहेत. बघू शकता खूप छान सुंदर अशा कळ्या आहेत या बागेमध्ये. पहा खूप छान सुंदर कळ्या आहेत, सेट पण झालेले आहेत आणि काही सेटिंगमध्ये आहेत. आणि इथून पाठीमागे सुद्धा मित्रांनो व्हिडिओमध्ये बऱ्याचशा माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओ पाहू शकता. खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ दिलेले आहे, ते सुद्धा आपण पहा, पाहिले नसतील तर. तर चला मित्रांनो तुम्हाला मी आता जो औषधाचा फवाऱ्याचं जे हे आहे ते कॅलेंडर दाखवतो. त्याच्यामध्ये माहिती भरलेलं आहे, टायपिंग केलेलं आहे, ते बघू शकता आपण. आणि त्याचं मित्रांनो स्क्रीनशॉट काढून आपण सुद्धा त्याचा उपयोग आपल्या बागेसाठी करू शकता. तर पहा मित्रांनो आपणाला हे पहा पुढं माहितीचं डायरेक्ट टाईप करून आपण एक हे बनवलेलं आहे. पहा याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे, फवारे वगैरे कसे घ्यायचे, खत व्यवस्थापन कसं करायचं प्रत्येक पाण्यास, ते आपण याच्याद्वारे ह्या तक्त्याद्वारे आपल्याला मी दाखवलेलं आहे. तर आपण नक्की याचं गोष्टी फॉलो करू शकता आणि याचा वापर करू शकता. अशा पद्धतीचं मित्रांनो हे बनवलेलं आहे. तर अशी खूप छान सुंदर माहितीचे व्हिडिओ आहेत माझे, नक्की आपण पाठीमागं सुद्धा जाऊन बघू शकता आणि थंडीच्या काळातही बाग कशी सेटिंग झाली ते आपण बघू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माहिती दिलेली आहे. तर नक्की माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि आपल्या इतर मित्रमंडळींनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे.
तर मित्रांनो, पहिला स्प्रे जो घ्यायचा आहे कळी निघण्यासाठी तर तो आहे शक्तिमान कॉम्बी प्लस, हा घ्यायचा आहे. कॉम्बी प्लस शक्तिमानचा पहिला स्प्रे मित्रांनो तुम्ही कळी निघण्यासाठी घ्यायचा आहे. हा जर स्प्रे घेतला तर मित्रांनो त्याच्यानंतर खूप छान सुंदर कळी तुमच्या बागामध्ये निघायला सुरुवात होईल आणि दिसेल. तर याच्यानंतर मित्रांनो दुसरा जो स्प्रे आहे तो पण मी सांगणार आहे, तर आपण लक्ष देऊन नक्की व्हिडिओ ऐका. मित्रांनो दुसरा स्प्रे आहे तो आठ दिवसाच्या फरकाने घ्यायचा आहे आणि तो आहे टाटा बहार. हा स्प्रेसुद्धा आपण कळी निघण्यासाठी घेऊ शकता. मित्रांनो याच्यामध्ये प्रत्येक वेळेस तुम्ही स्टिकर मात्र घ्यायला विसरू नका. प्रत्येक याच्यामध्ये स्टिकर घ्यायचं आणि अशा पद्धतीने जर फवारे घेतले तर तुमच्या बागेवरती मादी कळी निघण्यासाठी खूप चांगली मदत होऊ शकते. आम्ही जे फवारे घेतलेले आहे तेच फवारे मी आपणास सांगितलेले आहेत. तर अशा पद्धतीचे मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघू शकता जवळपास थंडीतसुद्धा ऐंशी नव्वद टक्के याच्यामध्ये मादीकळी सेट झालेली आहे आणि पूर्ण बाग लोड होईल अशा पद्धतीची ही मित्रांनो बाग आहे. तर माझा व्हिडिओ आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो आपण हा व्हिडिओ कुठून पाहताय ते पण सांगत चला आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आपल्या बागेचं नियोजन करू शकता, कारण आता वातावरण खूप थंडी आहे आणि थंडी असून आधीमध्ये परत गरम उष्णता वाढते, कधी थंडी वाढते, त्याच्यामुळे कळी गळते, अनेक प्रकारचे हे होतात. त्याच्यामुळे बाग सध्या सेटिंगला खूप प्रॉब्लेम देत आहे. तरी पण मित्रांनो वेळोवेळी वेगळे वेगळे औषधांचा वापर करून आपली बाग आपण सेटिंग करून घ्या आणि अशा पद्धतीचं नियोजन करा की नक्कीच तुमची बाग सेटिंग होईल. तर अशा पद्धतीचे मित्रांनो माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.